अरे, तुझी आई धुवून देईल का साडी?
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे हरतालिका आणि हरतालिकेच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Good morning. आज हरतालिका आहे आणि छान असा पाऊस सुरू झालेला आहे आणि पूजेला जायचं आहे बाबा काकांकडे. तर पाऊस चालू आहे, कशी जाईल मी या पोरांना घेऊन, मला प्रश्न आहे. दोघं पोरं आत्ताच नुकतेच उठलेत. Good morning. आता आम्ही नाश्ता करतोय, शंभू आणि चिनू दादा. तुम्ही काय खाणार आहे?
मला पुरणपोळी खायची.
पोटी <laughs> आलू पराठा नको?
आलू पराठा.
आलू पराठा नको, आलू पराठा. चिनू दादा, तू आलू पराठा खातो ना? शंभू आणि चिनू दोघांच्या आंघोळी झालेल्या आहे, भांग पाडून बसले दोघंच्या दोघं भाऊ. सो गाईज, चला, पूजासाठी आम्हाला मोठ्या घरी जायचं असतं बाबा काकांकडे. 2-4 दिवस झालेत, व्हिडिओ काय येत नाही, तुम्हाला माझ्या आवाजावरून कळलंच असेल. ती खूप येते आमच्याकडे. आमच्या मागे जे राहतात ना, ते तिला दूध देतात. नेहमीसारखा आजही प्रश्न पडला आहे की आज कुठली साडी नेसायची, पण आत्ता मी ना ठरवून घेतलं होतं की हीच आपलीच्या लग्नातली साडी पुन्हा नेसली नाही आहे, तीच साडी आता टमॅटो रेड कलर आहे तिचा, म्हटलं तीच साडी नेसून घेऊया. सो गाईज बघा, आता आम्ही निघालो होतो. या पोरांनी शूज घातले आणि मी आपली तयारी वगैरे करून तयार उभी होती. निघतंच आम्ही म्हटलं पिशवी घेतली आणि निघूयात, तेवढा चालू झालाय पाऊस. सो आज मी ही जी पाचवारी आहे आपलीच्या लग्नातली, तिची मी नऊवारी नेसली आहे आणि केस इतके चिपचिपी आहे माझे, काय सांगणार. शेवटी कसा तरी आंबाडा बांधला आहे मी आज. हा बारीक बदमाश आहे बरं का फार. शंभू बदमाश आहे. शंभू, खेळू दे दादाला. ये चिनू, असं तोंडात नाही घालू, घाण असतं बेटा ते. खाली ठेवतो ना आपण, चपला काढतो ना तिथे. शिटी वाजव रे दादा. मोठ्या काकूंनी सगळी तयारी केली होती. मी फक्त घरून सीताफळ आणलं आणि गुलाबाचे एक एक पानं आणले. आता आम्ही आमच्या आधी भरपूर जण येऊन पूजा करून गेलेले आहेत. आता आम्ही शेवटचे 4 जण राहिलेलो आहोत. चलो, दोन पानं ठेवले,
कळस आहे ना.
सुपारी ठेवली.
हे चौरंगावर कोणाचे? केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय. चौथ्यांदा सोडाचा. गोविंदाय नमः. फुलाने पाणी शिंपडाचं अंगावर, पूजेच्या सामानावर. अपवित्र पवित्र वाह द्रवांग तदुची सर्वं पूजा द्रव्याणी संप्रोक्षेत. ओम भुवा ओम जनाः. शुक्ल पक्षे हे तृतीयां शुभ पुण्यतिथौ आद्य दिन वासरो वासरात भौम वासरे आद्य पुष्पम अर्पयामी. 2 वेळा पाणी सोडा. फिरवा प्राणाय.
थांबा बाबा, आता 2 मिनिटं.
ठीक आहे.
अर्पणमस्तु. 3 चमचे पाणी.
हा, थोडं थांबा बाबा.
ब्रह्मणे यथाशक्ती गुळ खोबरं महादेवाला व्हायचं वर काढलेला आहे. सखी पार्वतीला वा. उमा महेश्वराभ्यो नमो नमः. सखी पार्वतीभ्यो नमो नमः. अर्धांतरिणाचमनीयं समर्पयामि. उमा महेश्वर भगवान की अर्धांतरिणा शुद्धोदकस्नानं समर्पयामि. वरार्पणमस्तु. 3 चमचे पाणी सोडून द्यायचं. यज्ञं महर्षी प्रोक्षण पुरुषं जातमग्रतः. महेश्वरै नमः. दुर्वांकुर, आज दुर्वा जरूर
वाहू उलटे व्हावे.
कदम्बपत्रम् अर्पयामि. ओम
हो वा ना, तुलाही वा, उलट छान आहे.
ऐश्वर्यै नमः. ओम चतुर्वर्ग प्रदायै नमः. चंपक चाफ्याचं फुल व्हायचं, चंपक अर्पयामि. ओम एलगयै नमः. केवडापत्रम् अर्पयामि. ओम बकुल पुष्पं समर्पयामि. भाग्यार्घं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि मम सकल सौभाग्य.
हात नका लावू आता हा.
अरे राम.
शंभू, काय गोंधळ चाललाय बघा. आजीची साडी पाडून ठेवली आहे. आम्ही पूजा करतोय, घरभर गोंधळ चाललाय. का रे? आमच्याकडे बघा, घटकेत पाऊस येतो, घटकेत ऊन येतं.
तू पण दर म्हणतोय.
ए, आजीची साडी खराब करता का रे धुतलेली?
अरे, तुझी आई धुवून दिली का साडी?
ए बाय बाय बाय.
बाय तो गुंडाळतोय. Bye bye.
बदमाश आहे तो, फार बदमाश झालाय काकू, फार बंड आहे तो, बंड. बस, ही मार तिचा, ही इमारत बरोबर. हरतालिकेच्या पूजेसाठी हा?
आई आई.
मुंच घातलंय ग बाई आईने गळ्यामध्ये. आणि शंभूची खूप मस्ती चालली आहे. मयांक, तू काय खातोय?
चालते का काही?
लालू खातो. कशाचा?
आता हे चाललं तुम्ही.
नाही रे भाऊ, राजगिरा आहे ते, दाणा आहे का?
जायला तरी कोण?
आणि मी तुम्हाला माझा नंबर दाखवला ना. काय शोधतोय तू? चल लवकर. लाडू खाल्ला नाही काही नाही बदमाश. बटाटे बटाटे, राजगिरा लाडू सगळं लावून ठेवलंय घरभर. गाईज, पूजा वगैरे झालेली आहे. आता कडक ऊन आलेलं आहे. मगाशी पाऊस आला, आता घरी आलोय. आता म्हटलं आधी ड्रेसअप चेंज करूया. 6 वारीची नऊवारी कशी नेसली आहे नक्की सांगेल.
प्रांजलला?
प्रांजलला बर्थडेला सिल्क मिळाली होती.
ओगो बाई, आता आमचं डिस्कशन चाललेलं आहे की संध्याकाळी जेवायला काय बनवायचं. काय खायचं संध्याकाळी?
खिचडी.
अगो बाई, शंभूला काय खायचंय संध्याकाळी? हा, चॉकलेट काय जेवण असतं का वेड्या?
चॉकलेट.
काय चॉकलेट जेवतात का कोणी? बदमाश. आमचं सकाळचं पचलं नसेल अजून, पण संध्याकाळची तयारी चालू झाली आहे. शंभू इतका बदमाश आहे, या चिनूला झोप येते म्हणून तो मला म्हणे मामी वर चला आपण झोपूया. बदमाश मी म्हणेल की मी खालीच राहणार, मी खालीच झोपणार. शेवटी त्या पोराला घेऊन मी वर आली आणि मी याला बोलवायला गेले की अरे चल, तो दादा झोपत नाहीये तुझ्याशिवाय. दादा दादा का रे, काय एवढा बदमाश आहे रे तू?
Hi cats.
Hi guys, अगो बाई.
Hi cats. Hi cats.
जेवण झालं का?
जेवण झालं.
का? दिव्यान, शंभू, चिनू, भार्गव सगळेजण काय करताय आता?
People
हा, सगळेजणांनी आता पसारा काढून ठेवलाय आणि आता खेळायचं चाललंय. सो मला बाहेर जायचं होतं फुलोराचं दर्शन करायला, तर मी आता जाऊन आली आहे. ओ नो, माऊ मला चावली. No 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 baby no. कसं रडायचं असतं बेबी? कसा रडतो? कसा रडतो? आता फरमाईशी काय, कशाची भाजी पाहिजे उद्या?
शिमला.
शिमला मिरची. आता उद्या बाजार आहे, मला आणावं लागेल. आणि ससा, सस्याला काय हवंय उद्या? ससे आले, ससोबाला, ससोबा, ससोबाला काय हवंय? थांब रे, काय हवंय शंभू? गाजर. आणि मग गाजराचं काय करायचं भार्गव?
हलवा.
हा, कोण करेल? भार्गवची आई. आणि खायला कोणाला बोलवशील? खायला बोलवशील ना सगळ्यांना? हा, सशाला काय हवंय आता? गाजर हवंय. बघ रे, तोही तुझ्यासारखा उड्या मारायला लागला आता सशासारख्या. हे बा, एकामेकांचं पाहून. शंभूचं टास्क आहे, शंभूला आता रेड कलरचं सगळं जमा करायचं आहे, भार्गवने येल्लो केलंय आणि चिनूला सगळं ग्रीन कलरचं करायचं आहे. करा. सगळा पसारा आवरला गेला आहे आणि आता टीव्हीवरती काय लागलंय शंभू सांग? सगळे जणांचं झालं टॉम अँड जेरी बघणं. आता जेवण झाल्यावर जेवण पचवायचं काम चाललेलं आहे दोघा भावांचं.
इकडे आणा, इकडे आणा गाडी.
गाडी आणा. फळं विकून झाले, सगळं झालंय.
चला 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 चला.
ओ हो मनी, अजून चालव शंभू. चिनू मजा येते ना? मजा होते काय येते? गाईज, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. उद्या तुमच्या सगळ्यांकडे गणपती बाप्पा येणार आहे. सो गणपती बाप्पाची जय्यत तयारी तुमच्याकडे चालूच झाला असेल. आमच्याकडे देखील गणपती बाप्पा आमच्या मोठ्या घरी बसतो, 1.5 दिवसांचा बाप्पा असतो. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.